तर मित्रांनो, रानात फिरत होतो आणि फिरता फिरता एक पोपटाचं पिल्लू दिसलं असं छोटंसं. का पडलं खाली ते, त्याला तहान लागली का काय माहीत, पण त्याला उडता येत नाही आहे. आता पाणी पाजावं का काय करावं काही समजायला नाही. पाणी जर पाजलं तर ते बाकीचे पोपटे त्याला चोचीने मारतील असं वाटते, म्हणजे तसं आपण ऐकलं आहे लहानपणापासून. तुम्हाला पिल्लू दाखवतो मी पोपटाचं. बघा ते उडायचा प्रयत्न करू राहिलं पण त्याला उडता येत नाही आहे आणि ते आता आपल्याला घाबरलेलं आहे. ठीक आहे, त्याला जाऊ शकते, ते चालू शकते, तर आपण त्याला जाऊ देऊ, कारण उगाच आपल्यामुळे त्याला त्रास नको. बघा सुंदर पोपट आहे, पण काय माहीत उन्हानं पडला काय ते, छोटासा आहे. दिवसभर भले आपल्याला जीवावर परेशान करते. जा बाबा.